Lok Sabha निवडणुकीच्या तयारीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचं सध्या शिर्डीत शिबिर सुरू आहे. या शिबिराला शरद पवारांपासून पक्षाचे आमदार, खासदार, नेते, प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत. पण या गर्दीत एक चेहरा मात्र मिसिंग आहे. तो चेहरा म्हणजे रोहित पवार. युवा संघर्ष यात्रेतून राष्ट्रवादीसाठी मेहनत घेणारे रोहित पवार या शिबिरात मात्र कुठेच दिसले नाहीत. ajit pawar यांच्या बंडानंतर राष्ट्रवादीच्या कोणत्याही कार्यक्रमात रोहित पवार यांचा पुढाकार दिसून येत होता. त्यांची उपस्थिती ही ठळकपणे दिसून येत होती. सुप्रिया सुळेंच्या खांद्याला खांदा लावून ते पक्षाचं काम करत होते. एक युवकांची फळी तयार करण्याचं काम ते करत होते. अशावेळी राष्ट्रवादीच्या एवढ्या महत्त्वाच्या शिबिरात ते दिसले नाहीत. त्यामुळे रोहित पवार नक्की कुठे गेले याची चर्चा शिबिरात रंगली होती. याबाबत सुप्रिया सुळेंना विचारण्यात आलं, त्यावर त्यांचं उत्तर काय होतं ऐका.
या संपूर्ण शिबिराला नाही आहे तर काय कारण आहेत? कारण की नेत्यांकडनं वेगवेगळी कारण आहेत. जयंत पाटील बोलतात परदेशात गेलेत, ते म्हणतात आव्हाड म्हणतात की कोविड झालाय म्हणून त्यांना काय नक्की
कोणी वेगळं का, कोणी सांगितलं? हो, परदेशातच गेलाय रोहित. बाबा आव्हाडांना मला काय माहिती नाही, मला माहिती आहे कारण का मी कुंतीशी एक दिवस आड बोलते, आमच्या सुनबाईंशी, आणि मुलं, माझी मुलं आणि ते सगळे कॉन्टॅक्टमध्ये अखंड असतात. गेले महिना दीड महिन्यामध्ये रोहित अजिबातच घरी राहिलेला नाहीये, मुलांना अजिबात वेळही त्यांनी दिलेला नाहीये. त्याची मोठी यात्रा चालू होती त्याच्यामुळे, आणि त्याची मुलं लहान आहेत आणि ते शाळेत जातात, त्यांना त्याच्यामुळे वडिलांबरोबर त्यांना वेळ घालवायला फारसा वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे त्यांची संपूर्ण त्यांची काही फॅमिली आणि त्यांचे काही त्यांचे रोहितचे सासूरवाडीचे वगैरे सगळे लोक वाटतं ते सगळे परदेशाला सुट्टीसाठी गेलेले आहेत. They are on holiday.
विरोधक याचं संपूर्ण राजकारण करतात आहेत की पक्षामध्येच तुमच्या कलह आहे असं विरोधक दावा करतात.
अरे एवढे त्यांचे 200 आमदार, 300 खासदार सगळं असतानाही शेवटी आमच्यावर टीका केल्याशिवाय हेडलाईन होत नाही.
रोहित पवार सध्या आपल्या कुटुंबाबरोबर परदेशात आहेत. जेव्हा रोहित पवार कुठे आहेत याची चर्चा सुरू झाली, ही माहिती रोहित पवारांपर्यंत पोहोचली. त्यानंतर त्यांनी तातडीने एक ट्विट करत स्पष्टीकरण दिलं आहे. ते ट्विट काय आहे पाहूयात. पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी बाहेर आल्याने शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिराला उपस्थित राहू शकलो नाही आणि याबाबत पक्षश्रेष्ठींसोबत चर्चाही झाली आहे. याचा कुणीही राजकीय गैरअर्थ काढू नये. याच ट्विटच्या शेवटी त्यांनी आपण सर्वजण sharad pawar आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या हितासाठी एकजुटीने लढू आणि जिंकू असं म्हटलं आहे. हे ट्विट करत त्यांनी आपण अनुपस्थित का याच्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. मात्र यातून रोहित पवारांनी आपली पक्षातली उपयुक्तता आणि वाढलेली लोकप्रियता दाखवून दिली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. किरण नाईक, Lokmat.com, Nashik.